बरं बरं. सावली सल. बस आता अर्धा तास. काय करायली? आ? काय करायचं शांत नाही? काय करायली? लाईट गेली आमची लाईट. पाऊस यायला का नाही तुमच्या इकडं? आमच्या इकडं झालं पाऊस सुरू. बोला सुनील दादा, कसे आहे तुम्ही? नमस्कार बोला, हाय. झाड झुडप चमकायले कसा उजेड चांदण्यावानी. ताई कुठं राहता? मी नांदेडला राहते. मग आता आईच्या इकडं आले मी. आईच्या इकडून बोलायले. पाऊस आले आमच्या इकडं, तुमच्या इकडे आले का? सुनील आहे का सोनाली? आठ जण बघत आहेत. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं बघा आमचं, आताच झालं जेवण केलं. कोण आहे ताई आहे का दादा आहे सांगा. नावाचा प्रॉब्लेम, इंग्लिश वाचवाय ना. जेवण झाले म्हणलं थोडंसं लाईव्ह. बरं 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 बरं. तोंड कसलं दिसायले अंधार किट.